धुळे जिल्हा पोलीस दलात तेहतीस वर्षे सेवापूर्ती झाल्याने सुरेश बहाडकर यांचा सेवापूर्ती कृतज्ञता समारंभ कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता धुळे शहरातील कल्याण भवन या ठिकाणी धुळे जिल्हा पोलीस दलातून तेहतीस वर्षे आपली सेवा बजावून सेवानिवृत्त होणाऱ्या श्री सुरेश जगन्नाथ बहाडकर यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न झाला. तर श्री सुरेश जगन्नाथ बहाडकर हे समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून अनेक समाजहित उपक्रम देखील राबवित असतात. ते खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळे जिल्हा अध्यक्ष असून महाराष्ट्र राज्य कुंभार सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. धुळे जिल्हा पोलीस दलात असून देखील ते समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत अनेक समाजहित उपक्रम ते राबवित असतात, ज्यात प्रामुख्याने समाजासाठी खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेच्या मार्फत कुंभार समाजाला न्याय मिळवून देणे, कुंभार समाजाच्या अडीअडचणी समजणे, कुंभार समाजातील सर्व तळागाळातील विद्यार्थ्यांना मोठमोठ्या पदावर जाण्यासाठी प्रोत्साहन देण्याचे कार्य, त्यांचा गुणवंत पाल्य सत्कार, गुणवंत विद्यार्थी सत्कार, समाजभूषण पुरस्कार असे अनेक समाजहित उपक्रम, सामाजिक कार्य ते करीत आहेत. तर अशा या श्री सुरेश जगन्नाथ बहाडकर यांचा आज धुळे जिल्हा पोलीस दलातून ते सेवानिवृत्त झाल्याने आज तेहतीस वर्षे त्यांनी पोलीस दलात आपली सेवा बजावली. त्यानंतर आज ते सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती कृतज्ञता समारंभ आज धुळे शहरात पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष गजेंद्र आंपडकर, प्रदेश ओबीसी मोर्चा भारतीय जनता पार्टीचे संजयजी गाते यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, विधानसभा प्रमुख बीजेपी अनुप भैया अग्रवाल, धुळे महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, साक्री आमदार मंजुळाताई गावित, उपमहापौर भगवान अप्पा गवडी, किशोराबा जाधव, माजी सभापती किरण कुलेवार, नगरसेविका पुष्पाताई चौधरी आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम हा पार पडला. तर यावेळेस त्यांच्या या कार्यक्रमासाठी धुळे जिल्हा खानदेश कुमार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळेच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ कल्पनाताई चित्ते, उपाध्यक्ष सौ छाया बहाडकर, सचिव सौ योगिता चित्ते, कार्याध्यक्ष सौ सुरेखा धाडे, संघटक सौ शोभना गुजराती, सदस्य सौ आशाताई वाल्हे, तसेच धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज व शैक्षणिक संस्था धुळेचे युवा अध्यक्ष किशोर कुंभार, सुभाष कुंभार, शेखर बागुल, मनसुखभाई कोशिया, सचिन बच्चाव आदी सर्वच धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळे पदाधिकारी, धुळे जिल्हा ज्येष्ठ मार्गदर्शक पदाधिकारी, त्याचबरोबर स्वागतोत्सुक टीम, वीट व्यवसाय आघाडी, मूर्तिकार संघटना, पारंपरिक कुंभार समाज व्यवसाय समिती, प्रजापत कुंभार समाज सदस्य, शिरपूर तालुका, साक्री तालुका, शिंदखेडा तालुका, धुळे तालुका सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने सदर हा कार्यक्रम पार पडला. तर येत्या काळात श्री सुरेश बहाळकर हे भाजपात प्रवेश घेणार असल्याचे समजते. तर त्यांना कुंभार समाजाच्या उत्तर महाराष्ट्राच्या मोठ्या पदावर त्यांची मोठी जबाबदारी मिळणार असल्याचे समजते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व कुंभार समाज बांधव, सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी येऊन सुरेश बहाळकर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रम निमित्त त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
कथनी आणि करणी या दोन मध्ये साम्य असणारा आणि समाजाची तळमळ असणारा मी अनुभवला माणूस म्हणजे सुरेशजी बहाळकर या ठिकाणी आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून माणूस पुस्तकातून वाचल्यावर किती कळतो, लोकांच्या सांगण्यावरून किती कळतो, त्यापेक्षा प्रत्यक्ष त्या माणसासोबत केलेल्या कामातून कसा कळतो ही महत्वाचं आहे. आणि म्हणून मग जेव्हा जेव्हा काहीतरी कुंभार समाजाचे आमचे अनेक आंदोलन असेल, मेळावे असेल, गुणवंत विद्यार्थी सत्काराचे कार्यक्रम असेल किंवा कोरोना काळामध्ये माझ्या धुळे जिल्ह्यातल्या कुंभार बांधव उपाशी राहणार नाही पाहिजे त्याच्यासाठी केलेली धडपड असेल, हेच निश्चितपणे तुमच्या हातून हे घडायचं होतं आणि गोरोबा काकांनी ते तुमच्या हातून घडवून घेतलं. असं म्हणतात ना, माणसाने कर्म केले की त्याला मोक्ष मिळतो, परंतु मी त्याच्याही पलीकडे सांगतो की माणसाने पूर्वार्धामध्ये जे कर्म केले त्याचं उत्तरार्धामध्ये आपल्याला मिळत असते. तुम्ही नशीबवान आहे, तुम्हाला दोन मुली आहेत, सोन्यासारख्या मुली आहेत, शिक्षणामध्ये चांगल्या हुशार आहेत, म्हणजे पोरी तुमच्या चांगल्या कर्माने हुशार झाल्या. मग काय झालं तर पोरगी शिकल्यानंतर सुंदर आणि कर्तृत्ववान जवाई तुम्हाला मिळाला. बरं तिथं थांबले का? तुम्हाला छाया वहिनींना आमचे ज्ञानेश्वर सोमवंशी सारखे चांगले बाई मिळाले आणि तुम्हाला पण चांगले विणबाई मिळाले. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आम्ही जे करत असतो ते साधारणपणे उत्तरार्धामध्ये आम्हाला मिळत असते. याचं जिवंत उदाहरण मी आपल्यासमोर ठेवतो आहे. आपण पाहत असताना साधारणपणे की समाजाचं काम करत असताना अनेक प्रकारच्या अडचणी आम्ही पाहिलेल्या आहेत आणि त्या अडचणी पाहत असताना ते काम अडचणीतून मार्ग करून करणे हे सुरेशरावनी वेळोवेळी केलेलं आहे. आम्ही पाहत असेल की कधी कधी सत्कार बसलेले आहे, त्यांचे आमचे भाऊ बसलेले आहे, दिनेशजी बागुली बसलेले आहे. आम्ही जेव्हा भारतीय जनता पार्टीचं काम करू तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुरेशजींना नगरसेवक सुद्धा करू, असं आम्ही काम करू. म्हणून आम्हाला जे काम करायचं आहे ते काम आम्ही समाजाच्या उत्कर्षासाठी तर करणारच आहे. समाजाचं साधारणपणे आम्ही जे काही काम करतो, समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा याच्यासाठी काम करतो, त्याचबरोबरीने येणाऱ्या काळामध्ये आमच्या समाजाला राजकीय प्रतिनिधित्व मिळावं त्यासाठी सुद्धा आम्ही काम करणार आहे. म्हणून सुरेश भाऊ, मी तुम्हाला विनंती करू, मस्त जिथं
म्हणून आज त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. पोलीस दल सेवा म्हटली म्हणजे रात्रंदिवस ऊन असेल, वारा असेल, पावसाळा असेल, कुठल्याही गोष्टीची तमा न करता सेवेमध्ये तत्पर असणारे आमचे सुरेश दादा बहाळकर. तसेच ते महाराष्ट्र कुंभार समाजाचे उपाध्यक्ष देखील आहेत. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये कुंभार समाजाचं गेल्या वीस वर्षापासून समाजाचं काम करत आहे. समाजाचं काम करत असताना आपण पाहत असतो की आपलं कुटुंब, आपले नातेवाईक या पलीकडे आपण समाजाचं कुठेतरी देणे लागतो, ही भावना मनामध्ये असेल तेव्हा समाजाचं काम करण्याची सेवाभाव हा त्यांचा कणाकणामध्ये भरलेला आहे. आणि गेल्या वीस वर्षापासून ते धुळ्यामध्ये समाजाचं देखील अतिशय चांगलं काम करत आहे. असे बहाळकर दादा, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून प्रशासकीय सेवेत काम करत आहात, परंतु काम करत असताना तुमचा घराचं अतिशय तुमच्या परिवाराचं चांगलं सांभाळ करणाऱ्या आमच्या वहिनींचे देखील तुम्हा तुमचा या तुम्ही से बाहेर जरी सेवेमध्ये होते, परंतु आमच्या वहिनींनी घर अतिशय चांगलं सांभाळलं, मुलांवर चांगले संस्कार केले, ती देखील जबाबदारी फार मोठी महत्त्वाची आहे. तर आमच्या वहिनींची साथ तुम्हाला चांगली मिळाली. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही इथं समाजाचं काम देखील करत आहात. अनेक सम तुमचा दोन तीन समाजाच्या कार्यक्रमाला आम्हाला तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित देखील केलेलं होतं, आम्ही आलो होतो. अतिशय चांगलं काम दादांचं, सुरेश दादांचं आहे. तर मी आपणास सांगेल.
की आमच्या संजय माझ्या भाऊंनी तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. काम करत असताना अडी अडचणी या येत असतात आणि प्रशासकीय सेवेमध्ये काम करत असताना देखील आपल्या आयुष्यामध्ये चढ असाल चढ असेल, उतार असेल, या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागत असतो. परंतु तुमची ही जी कार्य कारकीर्द आहे तेहतीस वर्षाची, ही चांगल्या प्रकारे गेलेली आहे आणि तुम्ही चांगलं काम करून आता सेवानिवृत्त होत आहात. तर सेवानिवृत्त होत असताना मी सांगेल की तुमचं चांगल्या कामाचा फायदा आमचा भारतीय जनता पार्टीला झाला पाहिजे. म्हणून आता सेवानिवृत्त झाल्यावर भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करा. आम्ही तुमचं स्वागत आणि सत्कार करतो या ठिकाणी.